भारतीय बौद्ध महासभेची भुसावळ महिला शहर कार्यकारिणी जाहीर. आज शिलरत्न बुद्ध विहार, चांदमारी चाळ, भुसावळ येथे भारतीय बौद्ध महासभेची बैठक संपन्न झाली. त्या बैठकीत भुसावळ शहर शाखा महिला कार्यकारिणी गठीत करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा अध्यक्षा प्रियंका अहिरे होत्या, तर बैठकीचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन जिल्हा सरचिटणीस वैशाली सरदार यांनी केले. बैठकीला जिल्हा संघटक वनमाला हिवाळे, कोषाध्यक्ष शैलेंद्र जाधव, जिल्हा सचिव समता सैनिक दलच्या पल्लवी गुरचळ, केंद्रीय शिक्षका सीमा अहिरे, तालुका हिशोब तपासणीस प्रवीण डांगे इत्यादी प्रमुख उपस्थिती होती. भुसावळ शहर कार्यकारिणी पुढील प्रमाणे जाहीर करण्यात आली. शहर अध्यक्ष प्रतिभा प्रकाश सोनवणे, सरचिटणीस सुरेखा राजेंद्र गायकवाड, उपाध्यक्ष संस्कार अनिता दिलीप तोरणे, उपाध्यक्षा समता सैनिक दल कमल रघुनाथ निकम, कोषाध्यक्ष वर्षा गणेश जाधव, कार्यालयीन सचिव लता संजय इंगळे, हिशोब तपासनीस कविता सुरेश तायडे, सचिव अंजली अशोक पोळ, सचिव समता सैनिक दल सारिका गौतम सिरसाट, सदस्य सुजाता संजय जंजाळ, रमाबाई जाधव, लता केदारे, वैजयंती शिरसोरे, लक्ष्मी गायकवाड, शकुंतला तायडे इत्यादी. बैठकीला शेवटी आभार प्रदर्शन सीमा अहिरे यांनी केले. प्रकाश सरदार, प्रतिनिधी, I B seven news, Bhusawal, Jalgaon.